मंडळी, कधी कधी एखादी बातमी डोळ्यांवर आदळते आणि काही क्षण अंगातलं रक्तसुद्धा गोठल्यासारखं होतं. संताप एवढा उफाळून येतो की शब्दही सुचत नाहीत. कारण विचार येतो, ही वेळ आपल्यावर आली तर, आपल्यासोबत सुद्धा असंच काही तर घडलं तर, आणि मुळात अशा गोष्टी घडतातच का? आपल्या समाजात अशा घटना अजूनही घडतात हे पटवून देणारी एक थरकाप उडवणारी छत्रपती संभाजीनगरमध्ये एक घटना उघडकीस आली आहे. एका चिमुकलीच्या निरागस आयुष्यावर झालेला अमानुष आघात. तिच्यासाठी तिचं घर म्हणजे नरक ठरलं, जेव्हा तिच्या आई वडिलांनीच तिच्यासोबत अमानवी कृत्य केलं. पण मुलीच्या स्वतःच्या हिमतीनं ती वाचली. नेमकं काय घडलं तिच्यासोबत? आई वडीलच जेव्हा एखाद्या मुलीच्या आयुष्यात भक्षक होतात तेव्हा काय घडतं आणि हे सगळं तिच्यासोबत घडलेलं कृत्य या चिमुकलीनं कसं उघडकीस आणलं, हे सगळं सविस्तर रिपोर्टमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, एका दहा वर्षाच्या मुलीचं बालपण आधीच गुंतागुंतीचं होतं, कारण तिच्या आई आणि बाबांचा काही वर्षापूर्वीच घटस्फोट झाला होता. काही वर्षानंतर आई दुसऱ्या नात्यात गेली. त्यांच्या लग्नानंतर बुलढाण्याजवळच्या एका गावात ती आई आणि सावत्र वडिलांसोबत राहायला लागली. सुरुवातीला तिला वाटलं की आयुष्य थोडं स्थिर होईल, पण तिच्या आयुष्यातलं खऱ्या अर्थानं संकट तर आता सुरू होणार होतं. दारूच्या नशेत बुडालेल्या त्या नराधम सावत्र वडिलांची नजर लहानशा मुलीवर पडली आणि एका रात्री तिने कधीच नको असलेला अनुभव सहन करावा लागला. अत्याचार इतका क्रूर होता की रक्तस्राव होऊन ती बेशुद्ध पडली. जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा आईला तिनं हे सांगितलं, पण आईच्या उत्तरानं सर्वात जास्त धक्का बसला. आईनं तिला फक्त एवढंच सांगितलं, कुणाला सांगू नको, नाहीतर पप्पाला अटक होईल. एका मुलीसाठी आई हीच शेवटची सुरक्षित जागा असते, पण इथं तिला तिथूनच विश्वासघात मिळाला आणि यातनांची ही साखळी इथंच संपली नाही. त्या नराधमानं पुन्हा दोनदा तिच्यावर अत्याचाराचा प्रयत्न केला. जेव्हा मुलीनं आईकडे वारंवार तक्रार केली तेव्हा उलट क्रूर आईनं संतापून मुलीच्या मानेला चटके दिले, फक्त ती गप्प राहावी म्हणून. दहा वर्षाच्या मनावर सततचा त्रास, भय आणि अविश्वास यांचा डोंगर कोसळला. तिला त्रास असह्य होऊ लागला. अखेर एक दिवस तिने धाडस केलं, घरातला गल्ला फोडून थोडे पैसे घेतले आणि पळून गेली. तिचं लक्ष होतं छत्रपतीसंभाजीनगर. ती जागा जिथं काही वर्षांपूर्वी आईसोबत भाड्यानं राहत असताना तिला खरं प्रेम आणि माया दाखवणारी तिची मावशी राहायची.
पीडित आणि तिची आई काही वर्षांपूर्वी छत्रपतीसंभाजीनगर शहरातील विजयनगरमध्ये सुषमा रावल यांच्याकडे भाड्यानं राहत होत्या. सुषमा तिला जीव लावायच्या, तीही त्यांना मावशी म्हणायची. मुलीनं मावशीचा नंबर मनात घट्ट ठेवला होता. बस पकडून ती शंभर किलोमीटरहून अधिक अंतर एकटीने पार करत सिडको बस स्थानकावर उतरली. तिला काहीच सुचेना. बस स्थानकावर रडत बसलेल्या त्या लहान मुलीला एका प्रवाशानं पाहिलं. त्यानं विचारपूस केली आणि तिनं मावशीचा नंबर सांगितला. त्या अनोळखी व्यक्तीनं मावशीशी संपर्क साधून स्वतः तिला रिक्षानं त्यांच्या घरी पोहोचवलं. दार उघडताच ती मावशीच्या गळ्यात पडून ओक्साबोक्शी रडू लागली. काही वेळानं शांत झाल्यावर तिनं तिला झालेलं सगळं सांगितलं. सावत्र वडिलांचा अमानुष अत्याचार आणि सख्ख्या आईनं दिलेले चटके हे ऐकून मावशी हादरल्या. लगेचच त्यांनी मुलीला उपचारासाठी दाखल केलं. पुढच्या दिवशी हा प्रकार स्थानिक नेत्यांपर्यंत पोहोचला. त्यांनी पोलीस आयुक्तांना भेटून तातडीनं कारवाईची मागणी केली. प्रकरणाची गंभीरता ओळखून पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. भरोसा सेलनं मुलीचा जबाब घेतला आणि त्या नराधम सावत्र वडिलांसोबतच आईविरुद्धही गुन्हा नोंदवला. आज ती मुलगी सुरक्षित आहे. पण प्रश्न असा आहे, अशा किती मुली रोज अशा यातना सहन करतायत आणि त्यांची हाक अजून कुणाच्या कानावरही पोहोचलेली नाही. घर हे ज्यांच्यासाठी सुरक्षिततेचं कवच असायला हवं, तिथंच जर नरक उभा राहिला तर त्या चिमुकल्या मुली कुठं धाव घेणार? हा फक्त एक गुन्हा नाही, ही एक जाणीव आहे की समाजानं डोळे उघडण्याची वेळ आली आहे. पुढची लढाई न्यायालयात होईल, पण खरी लढाई अशा हजारो मुलींसाठी आहे ज्यांना अजूनही कुणाचं संरक्षण मिळालेलं नाही. अर्थात ही घटना ऐकल्यानंतर कुणाचाही संताप अनावर होईल. इतकी वाईट प्रवृत्ती अजूनही आपल्या समाजात आहे, एक अशा घटनांमधून समोर येतं. नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे, कारण हे एवढ्यावरच थांबत नाही. नुकतीच वाळूज एम I D C परिसरात आणखी एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. सतरा वर्षीय एका विवाहितेला गावातील ओळखीच्या तरुणानं पळवून पुण्यात नेलं आणि दोन दिवस वारंवार अत्याचार केले. त्याच्यासोबत त्याचे तीन साथीदारही होते. घरी परतल्यावर तिनं पतीला सगळं सांगितलं आणि अखेर पोलिसांकडे तक्रार नोंदली गेली. आज प्रश्न उभा आहे, घर असो व बाहेरचं जग, मुलींसाठी सुरक्षितता कुठं आहे? घर हे जिथं सुरक्षिततेचं कवच असायला हवं तिथंच नरक उभा राहतोय आणि ओळखीच्या नावाखाली फसवणूक होणं तर नवीन नाहीच. अशा किती मुली रोज अशा यातना सहन करतायत आणि त्यांची हाक अजून कुणाच्या कानावर पोहोचलेलीच नाही.
ही फक्त गुन्ह्यांची मालिका नाही, हा समाजाला दिलेला इशारा आहे की डोळे उघडण्याची वेळ आली आहे. पुढची लढाई न्यायालयात होईल, पण खरी लढाई त्या हजारो मुलींसाठी आहे ज्यांना अजूनही कुणाचं संरक्षण मिळालेलं नाही. छत्रपतीसंभाजीनगर आणि महाराष्ट्रात वाढलेल्या या घटना वाढण्यामागे नेमकी काय कारणं आहेत, यावर कुठले निर्बंध असावे, याबाबतचं तुमचं मत कमेंटमधून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशा वास्तव दाखवणाऱ्या घटनेसोबत. त्यामुळं कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.